अरे नहीं नहीं जा रहे अभी छत्रपति संभाजीनगर. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है दादा, छत्रपति संभाजीनगर है. अरे दादा संभाजीनगर है.
भाग वो कैमरा लेके तो मैं सब चिल्ला लूंगा, भाग.
अरे हाँ.
नहीं तो सब चिल्ला लूंगा.
आओ.
नावात काय असतं? छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद या नावावरूनही बऱ्याच दिवसापासून हा विवाद या ठिकाणी पेटलेला होता. परंतु मागच्या पंचवार्षिकमध्ये या नावावर शिक्कामोर्तब झालाय. गेल्या काही दिवसापासून या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर असेल असा शासनाने शिक्कामोर्तब करून दिला. परंतु तरी अजून काही लोक जे आहेत ते संभाजीनगर किंवा छत्रपती संभाजीनगर म्हणण्यासाठी तयार नाहीत. अजूनही औरंगाबाद नावाचा हट्ट ते करतायत. आज ही बातमी तुम्हाला सांगण्याचं कारण असं की अगोदरचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला की राजकुमार प्रसाद हा एक ब्लॉगर आहे, तो श्रावण महिन्याच्या या पावन मुहूर्तावर आपल्या बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी घरातून निघालेला आहे. त्याच्याकडे कुठलीही गाडी नाही किंवा कोणत्याही प्रकारचं साधन त्याच्याकडे नाहीये. तो लिफ्ट घेत असेल किंवा पायी करत असेल, या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करण्यासाठी तो निघालेला आहे. बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करत असताना ज्यावेळेस तो छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री शहरामध्ये ठिकाणी आला आणि पावसामुळे एका हॉटेलच्या कडेला तिथे थांबला असता, हॉटेलमध्ये थांबला असता तिथे काही लोक त्याला भेटले आणि लोकांनी त्याला विचारलं की तू कुठे चाललाय. ब्लॉगर हातात कॅमेरा दिसल्यामुळे लोकांना थोडंसं अट्रॅक्शन त्याचं वाटलं, तर त्याने सांगितलं मी छत्रपती संभाजीनगरमध्ये चाललोय घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी. तर तेथील लोकांनी त्याला त्या नावासाठी विरोध केला की ते छत्रपती संभाजीनगर नाहीये, तिला कोणी ओळखत नाही, तर ते औरंगाबाद आहे.
आए थे फुलंब्री घूमने को, तो वहीं से मुलाकात हुई हमारी.
नहीं नहीं भाई, मैं मैं एक्चुअली अभी संभाजीनगर जाने का था, बट नहीं जा रहा हूँ संभाजीनगर, अभी जा रहा हूँ डायरेक्ट
वो किधर आता है?
संभाजीनगर.
संभाजी किधर आता हो?
इधर आता है संभाजीनगर.
औरंगाबाद.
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 हाँ संभाजीनगर है भाई, क्या बात कर
किधर है, किधर है वही मालूम नहीं हमारे किधर है.
मेरे को भी नहीं मालूम औरंगाबाद का, तो मुझे भी नहीं मालूम भाई, ये तो गलत बात है भाई.
आओ क्या क्या मालूम तो तुम्हारे को औरंगाबाद नहीं मालूम तो तुम्हारा.
परंतु त्याला मानावं लागेल, कारण तो मुलगा म्हणतो की नाही, मी औरंगाबादला ओळखत नाही, कारण नकाशामध्ये मी बघितलं तर मला छत्रपती संभाजीनगर दिसतंय, त्यामुळे मला औरंगाबाद माहित नाही, मी छत्रपती संभाजीनगरला चाललोय. असं असताना थोडंसं पुढे गेल्यानंतर एक केळी विक्रेता एक तरुण होता, तर त्याने त्याला बोलवून त्याला धमकी दिली की छत्रपती संभाजीनगर जर म्हणशील तर तुला मारण्यात येईल, औरंगाबाद तुला म्हणावं लागेल, आम्ही छत्रपती संभाजीनगरला काही ओळखत नाही, तू औरंगाबादच म्हण. तर तरी त्या वाघाने औरंगाबाद या शब्दाला न देता छत्रपती संभाजीनगरच म्हणला.
छत्रपति संभाजीनगर और संभाजीनगर ही रहेगा.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर आपण बघितला तर त्यांचा बलिदानाचा जो इतिहास आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी किती यातना भोगल्यात आणि त्या माणसाच्या याच्यावरून आपल्या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर ठेवण्यात आलं. परंतु यासाठी अनेकांना अजून काही पोटामध्ये कुशंका असतील, शंका आहेत आणि शिक्कामोर्तब झाल्यानंतरही ते छत्रपती संभाजीनगर म्हणण्यासाठी तयार नाहीत. परंतु जेव्हा या ब्लॉगरचा हा व्हिडिओ, त्या मुलाने जीवे मारण्याची धमकी दिली, त्याचा व्हिडिओ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे आहेत छत्रपती संभाजीनगरचे राजेंद्रजी जंजाळ यांच्यापर्यंत जेव्हा तो व्हिडिओ पोहोचला त्यावेळेस त्यांनी राजकुमार प्रसाद याला बोलवून घेतले आणि त्याचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला आणि तुला छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्याही प्रकारची जर अडचण आली तर आम्ही तुझ्या खंबीरपणे पाठिंबे आहोत अशी त्याला साथ दिली. पोलीस प्रशासनाच्या मदतीने मदतीने ज्या मुलाने त्याला त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती व्हिडिओमध्ये, जे तुम्ही बघितलं की त्याला त्या मुलाला शोधून त्याच्याकडून माफीनामा त्यांनी वधवून घेतलेला आहे आणि त्या मुलाने सुद्धा मान्य केलं का आता छत्रपती संभाजीनगरचं.
मैं सलमान कलीम खान, मैं अजंता में रहता हूँ. अजंता स्टैंड के ऊपर जो सैलानी के साथ कल हुआ केले की गाड़ी पर, मैं वो मेरे से पूछने के लिए आए थे संभाजी नगर, छत्रपति संभाजीनगर किधर है, तो मैंने उनको बोला कि उसका नाम औरंगाबाद है, उसको औरंगाबाद बोलो वरना लोग तुमको मारेंगे. मगर मुझे पता नहीं था यहाँ की महाराष्ट्र सरकार गवर्नमेंट ने उसका नाम बदल के संभाजीनगर रख दिया है. मुझसे गलती हो गई थी, मुझे मैं जाहिर माफी मांगता हूँ. उसका नाम आज से संभा छत्रपति संभाजीनगर उसका नाम है.
तर प्रश्न हा एक उरतोय, छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद अजूनही तितकाच विवाद आहे. तुमचं या विवादावर काय मत आहे? कारण बाहेरून येणारे लोक सुद्धा आज छत्रपती संभाजीनगर बोलताय, परंतु स्थायिक लोकांना छत्रपती संभाजीनगर म्हणण्यासाठी कुठेतरी शंका येते, कुठेतरी पोटामध्ये दुखतंय. जर असं काही होत असेल तर तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि आपलं चॅनल अपडेट इन मराठीला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, प्रत्येकाला कळू द्या या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर असलेलं या शहराचा इतिहास जो आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.